नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं welcome. तुम्ही चांगल्या असाल अशी मी अपेक्षा करतो आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आजचा ब्लॉग आहे आमच्या ह्या फ्लॅटमध्ये जे जे काही सामान अस्ताव्यस्त जे काही पडलेलं आहे तर ते सर्व एका ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी लावण्याचा विचार आहे सध्याला. कारण अजून आपलं हे जे फर्निचर आहे तर हे फर्निचर अजून याचं काम पूर्ण नाही आहे, तर अजून ह्याला किती वेळा काही माहीत नाही आहे. तर आजचं काम हेच आहे की सामान हे जे आहे, हे ज्या वस्तू आहेत ह्या तिकडच्या इकडं लावणे आणि किचन जरा खाली करून ठेवणे. जरा अचानक फर्निचर करणारे जर लोक जर अचानक जर आले तर <clears throat> त्यांना काम करण्यास कोणतीही अडचण होणे यासाठी मी थोडीशी काळजी करतो. तर चाल गेलं
दोन फेकून द्या, आणखीन थोडंसं निघाले का?
बसणार नाही आहेत.
मी वरती उभं राहणार. मी उभं राहते.
बरंच खाली
रे बाळा, बुक.
सर्व.
सोडता येईल.
आम्ही जेवायचं बनवते.
2 मिनिट थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
मी करू, मी काढू.
ते कोपऱ्यातलं काढा ना ते.
नाही नाही, फक्त इथं ठेवणार आहे बघ सगळे मग.
तिथं समोर कडला का?
तर मित्रांनो, हे जे बुक आहे ना, मी आता मला मी समोरचा कप्पा निवडला, ह्या कप्प्यामध्ये मी सर्व बुक ठेवणार आहे. हा धूळ चालले, खूप खूपच धूळ चाललेली आहे, त्यामुळं आता हे दोन हांडे. अरे इथं अजून ते आहेत ना, इथं हे कड्या आहेत ना, अजून हे करणार वाटतं काम हे.
तिकडे लावणार आहे वरती.
हा, म्हणजे त्रास होईल नाही ना लावताना हे.
वरती लावून, वरती वरती लावते ते.
म्हटलं का?
कड्या पलीकडे ठेवा.
त्यांचं काम चालू आहे. दोन हे दोन कामाच्या हे जे अरे हे जर पडले खाली तिकडं.
हे बघा, हे पुसून घ्या.
आता ह्या तसं नको करू येड्यासारखं.
ए जरा.
थांब एक मिनिट जरा. ह्याच्यावरती बरेच धूळ पडलेले आहेत, तर ते वर ह्याच्यामध्ये नट पण यांचे आहेत, नट आहेत, धूळ आहेत.
खूप जागा नाहीये.
सध्याला खूप आता गडबड करणं पण योग्य वाटत नाही, परंतु आता हे सर्व ठेवायचं तर आहेच, तर काय करायचं? नाका चालले थोडं. अरे सांभाळून जरा खाली बघ, खोकला पण येतो ना धुळीमुळं.
ओल्या कपड्यांना खरं पुसून गेला पाहिजे. कोपऱ्यात बरीच धूळ आहे. अजून यांचं काम बाकी आहे करायचं, तरी पण आमची गडबड चालली, कारण आता हे काय लोक काम करायला तयार नाही. पसारा खूप झाला घरामध्ये, त्याच्यामुळे आम्ही सगळे एका ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करतोय.
धरा.
तर हे माझे बुक्स आहेत, हे बुक्स इथे मी लावून घेतो.
एक मिनिट. दोन.
चौकस. तर हे असे एक बुक सगळे ते लावून टाकतो.
हे बाबा कुठलं आहे? हे कुठलं आहे बाबा?
हे सर्व माझं MBAचे बुक्स आहेत. सध्याला आहे तसं लावून टाकतो, नंतर बघूया परत. यांचं काम आता काय संपत नाही, वैताग आला खरंच. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. आज आहे संडे आणि संडे असल्यामुळे आज आरोहीला आणि मला दोघांनाही सुट्टी आहे.
माझी इकडे मम्मी हाऊस वाईफ.
बाहेर तुम्ही बघू शकता, बाहेर ऊन पडलेलं आहे, कोवळं ऊन आहे. हे बघा बाहेरचा सर्व नजारा बघा कसा आहे. तर आपल्या ह्या बेडरूममध्ये अशा प्रकारे हा जो पसारा पडलेला आहे त्याला कुठे ना कुठे त्याला शिफ्टिंग करण्याचं सध्याला काम सुरू आहे. आता आम्ही थोडंसं डोकं लढवतोय, कारण आपल्या घरातील फर्निचर करणारा जो माणूस आहे तर तो अजूनही आला नाही. तो काय कळत नाही काय झालं, काय खोटं बोलतोय काय खरं बोलतोय, त्याचा अजूनही पत्ता नाही. काम आपलं अडकलेलं आहे, आपलं काम अजून अर्धवट राहिलेलं आहे. तर त्याला कधी मुहूर्त लागेल, कधी ते कधी पूर्ण होईल माहीत नाही. तर आमची आज आरोही पण निवांत आहे, स्कूलला सुट्टी आहे. होणार आरोही? बरोबर. तर आता आपण बघूया मिसेस रेणुका, आरोहीची मम्मी काय करतायत. अरे बापरे, ह्या सर्व ह्या कोट्या आहेत. तर ह्या कोट्या धुवून ह्याला स्वच्छ करून ह्याच्यामध्ये तांदूळ, ज्वारी वगैरे भरायचं आहे.
मम्मीने काय केलंय?
काय केलेलं आहे? पापड तळले का सकाळ सकाळी नाश्त्याला? अरे वा वा. मित्र हे बघा, हे हॉलमध्ये अशा प्रकारे पसारा पडलेला आहे. आता मी गादी इकडे घेतलेली आहे, कारण सुतार काही येत नाहीये, त्याच्यामुळे आमचं काम हे अर्धवट राहिलेलं आहे. काय करावं काय समजत नाहीये. काम अर्ध करून ठेवलेलं आहे. फोनसुद्धा रिसिव्ह करत नाहीये. हे बघा असा पसारा आहे. बराच पसारा हा सॉर्टिंग सध्याला करण्याचं काम चालू आहे. आणि ह्या बाजूला मी तर कोटी घेतलेली आहे. ह्या कोटीमध्ये काही धान्य वगैरे भरणार आणि आणि हळूहळू ही जागा थोडीशी कमी करून या जागेमध्ये ज्या ठिकाणी जागा मोकळी आहे त्या ठिकाणी काही सामान आम्ही शिफ्ट करणार आहोत. ते बघा, आज संडे असल्यामुळे सर्वच काम काढलेलं आहे आणि हे सुताराचं हे सामान इथं आहे, त्याला पण आता इथं एका साईडला घ्यायचं. आता बघूया मिसेस रेणुका काय करत आहेत. आणि हे आपलं किचन तुम्हाला माहीत आहेच. किचनमध्ये मिसेस रेणुका आज सकाळी सकाळी नाश्त्याला पापड भाजत आहेत. अरे पापड नाही, हे काय आहे? कुरवड्या. अरे वा वा वा, एकदम मसाल्याचा डबा आहे.
म्हणजे पोह्यासोबत खाण्यासाठी
वा वा, आपला हा नवीन गॅस आहे.
पोहे करणार आहे, पोहे.
आणि त्या ठिकाणी भांडे घासायचं देखील राहिले. बरंच अजून काही काम आहे. आपला फिल्टर आणि हे वरचं काम राहिलेलं.
आत्ताच उठले आपण.
तर हे भांडे घासून, काही भांडे घासून ठेवलेले आहेत. आणि आपला सुंदर फ्रेश कलर खूप छान आहे. आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. मित्र हो, तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हा आमच्या आईचा फोटो आहे. इथे काही सामान इथे लावलेलं आहे.
ऐका ना, आता थोडं घ्या आणि घर साफ केलं थोडं.
हे बघा. तर आता हे आज तर संडे आहेच, संडेमुळं बरंच काही पसारा हा काढला गेलाय. आज दिवसभर हाच उद्योग सुरू राहणार आहे आणि सर्व काही याचं सॉर्टिंग करणं आणि त्या त्या ठिकाणी. अरे तू काय करते बाळा?
नाही झाला.
हा ब्रश करतेस. आज संडेमुळे उशिराच उठलेले आहेत, कारण एरवी सकाळी लवकर उठावं लागतं आणि आरोहीला स्कूलला जावं लागतं. त्यासाठी आम्ही देखील लवकर उठतो आणि मला देखील काम असतंच. तर मित्रांनो, हे बघा आपला नेहमीचा हा पसारा चांगला वाटत नाही बघायला, तुम्हाला पण सध्याला चांगला वाटत नसेल, परंतु लवकरात लवकर हे शिफ्टिंग केलं जाईल. सध्या करण्याचं काम चालू आहे. सर्व अस्ताव्यस्त पसरलेलं आहे, आम्हाला देखील अजिबात ते नाही आवडत. आणि आमची आरोही आताच ब्रश केलंय. बघा हे पसारा अस्ताव्यस्त पसरलंय.
आणि मी चॉकलेट खाणार.
की घरामध्ये आम्ही फक्त तिघेच आहोत, त्याच्यामुळे एवढं विशेष काही नाही वाटत. जर कोणी घरी पाहुणे आले, हे बघा या ठिकाणी सुताराचं सामान हे ते देखील खाली पडलेलं आहे. तिकडचं इकडं, इकडचं तिकडं झालंय. आपण आता ह्याला पद्धतशीरपणे एका ठिकाणी लावूया. जर अचानक घरी पाहुणे आले असते तर काय झालं असतं मित्र हो, हो की नाही? बघूया इथे काय काय आहे अजून.
तर मित्रांनो, आता हे बऱ्यापैकी सर्व सामान आपलं तिकडं तिकडे शिफ्टिंग झालेलं आहे आणि तिकडचा फ्रीज आपण इथं आणलेला आहे, बेडरूममधला फ्रीज इथे आणला आहे आणि इथले सर्व काही हे वस्तू काढलेल्या आहेत. बहुतेक इथे किचन ट्रॉली वगैरे ते येऊ शकते किंवा ह्या साईडला इथे जे काही मोकळे स्पेस आहे, जे काही मोकळे स्पेस आहे ते सर्व आम्ही खाली केलेले आहे की जेणेकरून सुताराला कुठल्याही प्रकारची अडचण होता कामा नये. हे बघा, हे सर्व सामान आम्ही खाली केलेलं आहे, सर्व सामान खाली केलेलं आहे. तर वरचं आपलं काम राहिले तुम्हाला माहीत आहेच. तर हे ते पण आहे आणि इकडचं पण बरंच हॉलमधलं सामान बरंच आम्ही हे खाली केलेलं आहे. इथं हे खूप मोठा पसारा झाला होता, तुम्हाला मी पसारा दाखवलेला आहे. तर हा सर्व पसारा मी खाली केला बघा, पूर्ण पसारा, इथला पसारा परत इथून या ठिकाणी गॅलरीमधला हा पसारा खूप पसारा होता, हा सर्व पसारा खाली केलेला आहे. बघा, पूर्ण काही जागा फ्री केलेली आहे. आणि इथे सुतार हे जे क्लाउड आहेत हे क्लाउड टाकून इथं खाली काम करतील. तर हे जागा फ्री केलेलं आहे. <clears throat> त्यानंतर दुसरं <clears throat> इथे पण पसारा खूप होता <clears throat> या स्पायसेसमध्ये आणि आता तो सर्व पसारा हा आपल्या बेडरूममध्ये शिफ्ट केलेला आहे. हे बघा, किचनमधला पूर्ण पसारा आपण बेडरूममध्ये शिफ्ट केलेला आहे. आणि याच्यावरती हे जे बॉक्स आहेत तर ह्या बॉक्समध्ये बरंच जेवढं काही शक्य आहे तेवढं बुक्स वगैरे वरती लावले आहेत, पलीकडे थोडंफार लावलेलं आहे. आणि ह्या कपाटाच्या वरती बघा, त्याच्या वरती देखील सामान लावलेलं आहे. आणि सर्व किचनमध्ये जे काही सामान आहे ते सर्व इथे समोर लावलेलं आहे, हे बघा. आणि दुसरं आहे आता ह्याला या समोर जे ड्रम आहे त्याच्या खाली ज्वारी, याच्यावरती एक हा मोकळा ड्रम, त्यात काय सामान भरलेलं आहे. तर हे सुद्धा ठेवून बऱ्यापैकी सर्व काही कमी केलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जो होता की सामानाची जे तिकडचं सामान इकडे, इकडं सामान तिकडे, आणखी हे काही दिवस चालणार आहे जोपर्यंत आपलं जे फर्निचर आहे ते प्रॉपर होत नाही आणि स्पेस राहत नाही, तर तेही तोपर्यंत सर्व असा उद्योग हा सुरू राहणार आहे. तर एवढं सर्व आता केलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही सामान इथं आपल्या छोट्याशा या बेडरूममध्ये आपण सर्व सामान हे शिफ्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा उद्या दुसरा असंच काहीतरी नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूया. तर तुर्तास तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा नेहमी आणि जरा. तर धन्यवाद, thank you, bye.